मंडळी, नवरा घरकामात मदत करत नसताना बायकोच्या हाकेला धावून आलाय नवऱ्याचा मित्र. चला तर बघूया तो कशी हलवतोय घरातली सूत्र, जे आपल्याला दाखवणार आहेत हास्य जत्रेतले हास्यरथी महारथी.
बस बस.
कसं झालंय फराळ? चांगला झाला ना? छान झालाय ना? हे घ्या अजून एक एक घास खा ना, खा ना. छान झालाय ना फराळ?
मस्त.
मला माहिती चांगलंच झालं असेल.
आ,
हे घ्या चकली घ्या.
मस्त, कमाल झाला.
काय पाणी पिताय?
त्या मी पाणी घेतो.
तिखट आहे का?
हम्म.
अच्छा,
हा
हे घ्या चकली खा ना.
हा
का कसं लहान मुलांसारखं खाल्लाय फराळ, लागलंय सगळं. हे घ्या,
हा, ब- बदल मी का.
खा ना चकली, please please प्लीज प्लीज प्लीज.
अरे कमाल कमाल. का
ते लागलं. हम्म. हा, कशी झाली चकली?
कमाल चुकली बनवली आहेस.
अहो चकली आहे ती, चुकली काय?
ऍक्च्युली ती चुकलीच आहे. काय नाही नाही, मी मी गंमत केली. कमाल, मस्त मस्त आलं, मस्त. हा हा आ
लाडू लाडू घ्या.
ला- लाडू तर एक नंबर, क्या बात.
खाल्ला कुठे आहे? खाऊन तर बघ.
नमा, ऐक, माझी एक इच्छा आहे.
काय काय
म्हणजे बघ, आपण सुशिक्षित नागरिक म्हणून भारताच्या लष्कराचं काही देणं लागतो की नाही?
म्हणजे काय?
तर माझी अशी इच्छा आहे, तू बनवलेले लाडू यावेळी आपण लष्कराला पाठवूया.
काय हो हो खरंच?
डन.
किती गोड.
आणि त्यांना सांगूया, भराय लाडू तोफांमध्ये आणि उडवून टाका शत्रू राष्ट्राला, मिटवून टाका राष्ट्र.
हा
I I am sorry. नाही बघ, चा- चांगले आलेत.
गप ना, आता असू दे, आता उगाच चांगलं
अगं खरंच चांगले झाले.
माहितीये मला, असू दे, मला माहितीये लाडू थोडे नाही, असू दे असू दे,
मी गंमत केली. चांगलं आहे, चांगले आलेत. मग काय बघ, शेंगदाणे तर मस्त आलेत एकदम. शेंगदाणे मस्त आहे त्याच्यातले. कमाल,
ते विकतच आणलेत. <laughs> मस्त आहेत काय?
छान झालं.
ठीक आहे, मला माहितीये लाडू किंचित कडक झालेत. ठीक,
किंचित लाडू पण हसतोय बघ.
किती बोलताय हो बायकोला?
I am sorry, I am sorry, I am sorry.
नाही ठीक आहे, नाही माझ्या हाताला फार चव नाही, तुमच्या बायकोच्या हाताला चव, एवढं काय बोलून दाखवायचं?
बरोबर आहे.
असो. ऐक ऐक,
काय?
कंबर हो, तुम्हाला म्हणलं होतं ना काल रात्री मला बाम चोळून द्या, विसरलात ना?
हम्म. हम्म.
ऐक
अगं ते ऑफिसचं प्रेझेंटेशन चालू होतं ना, त्यात विसरलो.
आ
आज रात्री नक्की.
कधी नसतं तुमच्या ऑफिसचं प्रेझेंटेशन?
हॅलो, अरे गुड मॉर्निंग.
अरे
हॅपी दिवाळी.
अरे हॅपी दिवाळी भाऊजी.
अरे हॅपी चप्पल चप्पल.
भाऊजी happy Diwali, happy Diwali,
Happy Diwali मित्रा.
happy Diwali
पशा, अरे happy
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali Samya,
भाऊजी.
पशा यार, happy Diwali पशा यार,
happy Diwali Samya, happy Diwali Samya, happy Diwali, happy Diwali.
भाऊजी हॅपी Diwali.
happy Diwali.
पाया
अरे नाही नाही वहिनी काय म्हणताय?
मस्त भाऊजी. किती दिवसांनी आला तो भाऊजी.
हो बस बस बस.
येत जावं मधनं मधनं, बरं वाटत.
काय नाही, काय गडबड सगळी दिवाळीची.
खरंय खरंय.
चेतू कुठे?
हा
चेतू नाही आली का?
चेतू चेतू माझी
हा चेतू वहिनी का नाही आल्या? काय रिॲक्शन आहे द्या?
नाही. अरे नाही, काय झालं चेत, अहो काय झालं, मला चेतूचा जस्ट चेहरा आठवला.
हसताय का?
चेतू इथे येणार होती ऍक्च्युली.
अम्मा का नाही आली?
हा काय झालं, मी चेतू घरी बसली होती, तर चेतूला मी म्हटलं की तू येतेस का नमा वहिनीकडे?
हा
तर ती म्हणाली नको, तुम्ही एकटेच जा.
हा हा.
म्हटलं काय झालं, चल ना. नाही तुम्ही एकटेच जा. म्हटलं चेतू काय लपवतेस तू? ती म्हणाले नाही काहीच नाहीये सम्या. ऍक्च्युली एकांतात सम्या म्हणते मला ती. तर ती म्हणाली नाही अरे काहीच नाहीये सम्या, मी काही लपवत नाहीये.
आई ग, किती गोड.
म्हटलं हे बघ चेतू, सूर्याने स्वतःची किरणे आणि तू तुझं अंतरंग माझ्यापासून लपवायचं नाही.
बापरे.
मी सांगितलं. तर बहिणी मी चेतूला सांगितलं काय झालं, तर ती एवढंच म्हणाली की माझ्या कंबर बाबा दुखते माझी, फराळ वगैरे एकटी काम करते नव्हती.
हा हो अहो बापरे, कमी
मी म्हटलं हातातलं काम टाक, हे कर, टाकून दे हातातलं काम, तू तू बाजूला हो बस तिकडे. वहिनी मी तिच्या कमरेला बाम चोळून दिला. मी खरं सांगतो, मी हो हो हॅपी Diwali हो सुखी हो.
हॅपी दिवाळी Samya, happy Diwali, yes happy Diwali.
पण मी खरंच सांगतो, मी तिच्या कमरेला बाम चोळून दिला आणि खरं सांगू तिचे डोळे डुगडुगले होते.
डुबडुबलंय.
चेतुवणीचे डोळे म्हणजे काय रिक्षा आहे? डुगडुग आले, डबडबतात ना डोळे, डबडबले.
हा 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 तेच,
चला
सांगतायत ते काहीतरी
हो हो हो
चला यार,
सांगतायत
हो
हॅपी दिवाळी
सांगतायत
बाबा सुखी हो चल. अरे मी त्याला तेच सांगितलं की अरे वय काय झालं तुला चेतू, तुझे काय झालं काय, आता बरं वाटतंय का? तिला बरं वाटत होतं. ती मला काय सांगितलं माहिती, वेगळ्या पद्धतीने सांगितले.
सम्या, सम्या ऐक ना यार,
ती just keep it off it, just me tell you. ती मला काय म्हणाली माहितीये, फिटे अंधाराचे जाळे झाले मोहने आगाशे.
काय?
हे
मारतील लोक बाहेर उगा. मोहन आकाश काकांचं नाव काय आहे?
काय काय सॉरी काय
फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, असं आहे.
मोकळे आकाश मी म्हटलं हे.
सम्या चल ना यार, हरकत नाही.
हो हो म्हणा.
भाऊजी, तुम्ही चेतूला म्हणजे कमरेला बाम चोळून दिलात.
मी रोज रोज तेच करतो, चेतूच्या कमरेला मी रोज बाम चोळून देतो.
कंबर दुखत नसलं तरी चोळतोस, उगाच काही टेपा लावतोय टेपा. चल उगाच आपलं काय पण.
तुझ्या ह्या विनोदाच्या आईचं घर न उन्हात बांधलं पाहिजे.
सम्या ऐक,
मला रिॲक्टच व्हाय, प्लीज कोणी होऊ नका ह्याच्यात, नका रिॲक्ट, नाही नाही व्हायचं आम्हाला, रिॲक्टच व्हायचं नाही आहे.
सम्या ऐक ना सम्या,
वहिनी मी एक एक minute, just just keep off, I just talking to वहिनी, जस्ट कीप ऑफ it. मी जेव्हा असं करतो ना, मग मी मी काही उपकार नाही करत चेतूवर.
नाही नाही, बरोबर आहे,
अरे ती कोण आहे, ती लक्ष्मी आहे माझ्या घरची.
खरंय.
हरकत नाही, चल मस्त. Happy Diwali, happy Diwali.
Yes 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 हो वहिनी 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 काय झालं,
बसा, मी सरबत घेऊन येते. बसा बसा.
हा
काय झालंय काय?
अरे काय नाही झालं यार, बस ना, चल सरबत आणतो.
Just keep off it, never touch gentleman.
हे बघ ऑस्ट्रेलियाचं इंग्लिश इथे नको, ऐक माझं, ऐक.
तिकडे जा.
या.
Never touch a gentleman, please go there. काय झालं वहिनी, काय झालंय?
भाऊजी मी सर
बसा इकडे, बसा बसा. तुम्ही काय झालंय?
काही नाही, मी त्यांना इतकंच म्हणाले की गेले तीन दिवस झाले माझी कंबर दुखते, तर माझ्या कमरेला तुम्ही बाम पण नाही चोळून दिलात असं म्हणाले. विसरले ते, सोडा ना, जाऊ दे ना, ठीक आहे. एवढंच मनात आलं, एवढंच, बाकी काय नाही भाऊजी.
एवढंच आहे ते, काही नाही आहे.
असं मी सरबत आणते अहो.
बसून राहा, रिलॅक्स. वहिनी इकडेच बसा, इथेच बसा.
समय ऐक ना यार.
Oh my God.
भाऊ भाऊजी
वहिनीने काय मागितलं तुझ्याकडे?
काय
वहिनीने तुझ्याकडे काय मागितलं होतं?
जोरात बोले, जोरात बोल, जोरात बोल, ऐकायला येत नाही. जोरात बोल, जोरात बोल, ऐका. हे इथे दाखवू नको, जोरात बोल. कळलं? उगाच ॲटिट्यूड दाखवू नकोस मला.
काय करताय तुम्ही? अहो तुम्ही मारताय का?
चल निघ.
हे काय पद्धत आहे?
मारत नाही येतो, उगाच इथे येऊन काहीतरी ॲटिट्यूड.
टेंगुळ आलं त्यांना इकडे, टेंगुळ आलं.
नाही नाही, ओरिजिनल आहे, टेंगुळ नाही, ओरिजिनल. असं एवढ्या मारून काय नाही होत मला वहिनी, आणि तुमच्यासाठी मी काही करायला तयार आहे. वहिनी तिकडे बसा.
समय ऐक ना, काही
वहिनींनी तुझ्याकडे काय मागितलं होतं?
अहो सोडा ना
Did you hear the question Mister Prashant?
काही नाही माझ्या.
Did you hear the question?
ऐक ना, हे
वहिनींनी काय मागितलं होतं? Answer my question right now.
नमा मला बोलली की माझ्या कमरेला बाम लावून द्या.
दिलास? कमरेला बाम लावू दिलास?
मी आज रात्री
दिला हो का नाही? एक तीनच आहे, दोनच आहेत तुझ्याकडे उत्तर. हो का नाही?
समय समय हे का करतोय?
दिलास? हो हो
हे नको करू
भाऊजी, भाऊ
का?
सम, हे नको, हे नको.
भाऊजी कोणाशी बोलताय तुम्ही? अहो त्यांना नाही फरक पडत, त्यांना नाही कौतुक त्यांच्या बायकोचं, तुम्हाला आहे, ठीक आहे ना, सोडा ना.
ऐक ना ऐक ना, हे नको करू समय. माझी
काय झालं रे?
काय काहीच
माऊलीच्या डोळ्यात अश्रू आले रे.
समय.
भाऊजी काय नाही हो, गेले चार दिवस झाले मी किचन मध्ये राब राब राबते, या माणसाला काळजी नाही हो माझी.
अरे
मी किती, मी तुम्हाला सांगते, पहाटे चार वाजता उठून साठ लाडू वळले, पण या माणसाने एकदाही मला मदत केली नाही.
समय
विचारायला आला नाही की का गं तुला थोडीशी मदत करू का मी? हा माणूस नाही विचारायला.
नमा असं नाही आपलं झालं.
नराधमा जगतोयस का तू? तू वहिनींना लाडू वळायला मदत का नाही केलीस? वहिनींना लाडू वळायला मदत का नाही केलीस?
समय मुळात असे लाडू कोण वळत नाही माझं. ऐक ऐक ना समय,
लाडू का नाही वळलेस?
भाऊजी काय विचारताय अहो, हा लाडू जागचा वळत नाही, ते काय लाडू वळणार आहे?
काय बोलतेस तू त्याच्यासोबत?
सोडा ना हो, कुठे त्यांच्या ना
वहिनी तुम्हाला माहिती आहे मी चार दिवस रजा घेतली आणि माझ्या तेजूला मदत केली.
चेतू आहे, चेतू. बायकोचं नाव चेतू आहे.
नाही. मुळात मुळात भाऊजी माझं काय म्हणणं आहे, असू दे, तुम्ही तुमच्या बायकोची हेल्प करता, तिच्यासाठी खूप काही करता, राब राब राबता, पण तुम्ही तुमच्या बायकोने बनवलेल्या फराळाला, तिने बनवलेल्या चकलीला चुकली नाही म्हणत.
समय हे
एक मिनिट, हा एक मिनिट, तू चुकली म्हणालास मला?
ऐक, अरे मी असं ते ऐक, अरे
तू का बोललास हे? तुझी हिंमत, तुला लाज नाही वाटली का?
भाऊजी सोडा ना.
भा तू तू मला सांग, वहिनीने बनवलेला चकलीला तू फुकली का म्हणाला?
फुकली नाही, मी चुकली बोललो.
तू का बोललास ते? तू
एक मिनिट मला सांगा भाऊजी, एक मिनिट मला सांगा, तुम्ही चकली खाऊन
ऐक ना समय, मी मी पाया पडतो.
मला नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही. आज मैत्री तुटली तरी चालेल.
तुम्ही चकली खाऊन बघा, तुम्हालाच कळेल हा माणूस कसा वागतो माझ्या.
अरे लाज वाटली पाहिजे रे तुला, लाज.
खा
इतकी वाईट नाही बनवत,
सुग्रण बायको झाली आहे, सुग्रण बायको, लाज वाटली पाहिजे तुझी,
खा चकली खा.
खाऊन बघा तुम्ही, तुम्हालाच कळेल. इतकं वाईट नाही बनवत मी.
लाज वाटली पाहिजे तुला रे.
हा ना भाऊजी,
वाईट वागलायस तू पशा.
घ्या ना अजून.
घे ना, घे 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 अजून घे.
नाही थांब पशा, हे पशा जबरदस्त नाही मला
बरं हे नको, लाडू घे. लाडू हा बघ, लाडू बघ,
नाही लाडू नको पशा, पशा पशा
फुटतच नाही.
घे.
खा ना.
हे बघ, मी मी खाणार आहे, पण मी माझ्या चेतूशिवाय फराळला हात लावणार नाही.
हा
मी जे काही खाईन ते माझ्या चेतू बरोबर. प्रत्येक गोष्ट मी तिच्याबरोबर शेअर करतो, मला सवय आहे ती.
किती गोड भाऊजी,
हे मी नंतर मला द्या, अख्खं ताट द्या, मी घेऊन जाईन ते.
तुम्ही खरंच छान आहात भाऊजी.
हा आता जा ते ताट घे.
मला ना कधी कधी चेतूचा हेवाच वाटतो.
वहिनी हेवा काय, माझं काम आहे, ती माझ्या घरची लक्ष्मी आहे.
भाऊ भाऊजी रडू नका.
समय हे नको करू यार.
भाऊजी, भाऊजी, अहो असं नका, असं औषध का घालताय तुम्ही भाऊजी?
समय
भाऊजी एवढं औषध घालू नका भाऊजी. भाऊजी, भाऊजी हे घ्या, उठा उठा पाणी. अहो त्यांना उठवा ना, त्यांना त्रास होतोय.
समय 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 ऐक ना, समय समय ऐक ना, ऐक ना समय, चल
भाऊजी इकडे या. भाऊजी, अहो काय करताय ते, बोलतायत अहो, इथे बस, बसा बस.
वहिनी खूप करते हो, खूप करते हो माझ्यासाठी ती.
समय ऐक
भाऊजी असं वेड्यासारखं वागून कसं चालेल?
I am sorry, I am sorry, I lost my control. माझं खूप प्रेम आहे हो तिच्यावर.
मला कळतंय.
तुम्हाला माहिती का, या वेळेला मी यावर्षी मी एकट्याने फराळ बनवला, एकट्याने फराळ बनवला. मी तिला सांगितलं नाही खूप करतेस ग तू, बस तिकडे, बस तिकडे. मी एकट्याने फराळ बनवला वहिनी.
एक मिनिट
तिच्या एवढा चांगला नाही झाला, तिच्या गायडन्स खाली बनवला मी, पण मी स्वतःच्या हाताने बनवलंय. खरंच सांगतो मी वहिनी,
गोड भाऊजी, किती गोड.
एक मिनिट. तू फराळ बनवलास,
मी स्वतःच्या हाताने फराळ बनवलाय.
बाप,
तुला फराळ बनवायला येतो?
सगळं येतो.
चिवड्याची रेसिपी सांग,
काय विचारताय, हा काय प्रश्न?
चिवड्याची रेसिपी सांग,
अहो सोपा असतो चिवडा काय.
चिवड्याची रेसिपी सांग,
चल मला काय वेडा मी बोल, चिवड्यांची पैसा
चिवड्याची रेसिपी सांग.
मला तर चकली पण बनवता येते.
ती गेली खड्ड्यात. तुला फराळ सगळं येतो ना, चिवड्याची रेसिपी सांग.
अहो
नाही नाही नमा, हा हा सगळं खोटं फसवतो. ऐक माझं, ह्याला काही येत नाहीये, हा नुसता येऊन इथे टेपा मारतो.
मुळात त्यांना काहीतरी येतं, ते त्यांच्या बायकोला मदत करतात, तिच्यासाठी एवढं करतात.
हा
तुम्ही काय करता हो एवढं तुम्ही त्यांना बोलता?
नमा ऐक,
मला ऐकायचं नाही आता तुमचं.
अगं आपलं दिवाळी सण आहे, छान.
काय दिवाळी? अहो तुम्हाला सांगते, साधी साफसफाई, हे बघा वर पंखा बघा किती जळमटा झाली आहेत. साधी साफसफाई.
शी शी पशा, शिशी पशा, शी शी, लाज वाटली. हे काय आहे पशा, शी लाज वाटली रे, लाज वाटली तुझी मला या क्षणाला.
भाऊजी, भाऊजी तुम्ही शांत व्हा. माझं म्हणणं एवढंच आहे की यांनी साफसफाईसाठी मदत केली पाहिजे की नाही?
तू रडायचं नाही.
मला
नमा मी करणार
हो मदत केली पाहिजे मला माहिती आहे.
काहीच करत नाही तो.
तुम्ही बसा बसा इकडे, बसा, शांतपणे बसा.
नमा, मी मद नमा ऐक ना, मी मदत कर.
कंटाळले मी या माणसाच्या वागणुकीला.
तू आधी रडू नका बने, हे तुझ्यामुळे झालं रे, लाज वाटली पाहिजे.
अरे ऐक ना नमा, नमा ऐक, असं काय ऐकू नको नमा.
रडू नका बहिणी, बहिणी खूप झालं.
तुम्हाला तुमच्याशी नाही बोलायचं तर तुम्ही प्लीज लांब व्हा माझ्यापासून.
तिकडे बस, हात उठेल, तिकडे बस, तिकडे बस.
ए हे बघ सम्या, सम्या छान चाललंय यार.
वहिनी उठा, वहिनी उठा, वहिनी उठा.
नाही भाऊजी,
झंग ड टंग टंग टकरड ढंग ढंग टंग ड टंग टंग टकरड ढंग ढंग. उठा बाई नाही टंग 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 टंग, उठा बाई नाही टंग टंग रड टंग टंग. तुमच्यातली वाघीण जागी करा, तुमच्यातली वाघीण जागी करा, तुमच्यातली मर्यादी बघ बाहेर गणलं सगळं. टंग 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 झंग रा टंग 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 रा टंग टंग. या उठा, उठा वहिनी उठा, तुमच्यातली वाघीण बाहेर येऊ द्या. खूप सहन केलं तुम्ही आयुष्यात, खूप सहन केलं.
सम्या ऐक ना.
हीच वेळ आहे या लांडग्याचा नायनाट करायची. लांडग्याचा नायनाट तुम्ही आजच्या दिवस करा.
सम्या ऐक ना. सम्या
मारा त्याला, मारा त्याला, नायनाट करून टाका.
सम्या
मी सांगतोय ते करा.
नमा नमा ऐक ना.
ए, असं करायचं, संजय नार्वेकर स्टाईल करा, लांबो करा.
नमा ऐक.
बबलून तिकिचुंग बबलून चिकुम बबलून. येस कम ऑन, ये मेरी जर्नी है.
नमा नमा
दंगडंग पकडून बंगुळून टाकून टर्रक बंगुळून बंगुळींग टाकून टर्रक पकडून बंगुळून टाकून धंडाक धंडाक रंगाक चकांग रुमुळा.
ऐक नमा नमा ऐक माझं.
ए आता झाडू घ्यायला लावा त्याला. ए हातात झाडू घे रे, हातात झाडू घे.
नमा ऐक तू त्याच्या
उभं राहायला सांगा त्याच्यावर, याच्यावर.
नमा ऐक. मी मी करतो नमा, मी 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 करतो नमा, ऐक.
ए ए वहिनी, तेच तेच होते, मोनोटोनस होते, वेगळं करा जरा वहिनी, तेच तेच होते.
मी मी करतो मी करतो मी ऐक.
वाय कमान, होते साफ करते वहिनी, होऊ दे वहिनी, होऊ दे.
मी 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 करतो. धिंग धी धिंग धिंग ताक ता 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 धिंग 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 ताक ता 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 ता
माकडा,
धिंग धी धिंग धिंग ता ता ता
इथे बसलायस तू?
चेतू
ता ता धिंग धी धिंग धिंग ता
घरी माझे आई बाबा जेवायला आलेत, त्यांना जेवायला वाढायचं होतं, शिकरण करायची होती.
धिंग धी धिंग.
मी तुला सांगितलं बाहेरून केळी घेऊन ये, तर तू इथे आलास.
या पटकन. धिंग धी धिंग धिंग ता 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 धिंग धी धिंग धिंग ता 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 तांग तांग धिंग ता तांग तांग
चेतू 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 चेतू, अगं ऐक माझं ग.
बोले,
टिक तांग तांग धिंग.
चेतू असं नको करूस.
दुधात काय चुरू मी?
ऐक ना चेतू, अगं ते तुझ्यासाठी फराळ बनवतात, तुझ्यासाठी इतकं करतात आणि तुला मदत करतात ना फराळ बनवायला.
काय चुरू दुधात? काय करतो? ए, काय सांगितलंस तू? मला मदत करतोस? काय केलं? अरे आहे ती कामं वाढवून ठेवतोस तू, बोल ना.
अग अग शांत हो, शांत हो चेतू.
वहिनी हो, टिचकी मारा, बोलत नाही, टिचकी मारा.
हा मला हे बोल, अरे बोल बोल.
अ काय चेतू काय करतेस?
दिवाळीच्या आदल्या दिवशी हा दारू पिऊन आला होता, उरलेली दारू बाटलीतून घरी घेऊन आला. काय बोलू मी याला सांगा? याच्या मागे मागे घरात गेले ना, घाई घाईने आत गेला आणि दारूची बाटली चिवड्याच्या डब्यात लपवली आणि दारूच्या बाटलीच्या झाकणानी डबा लावतोय. काय करू मी? सगळा सगळा चिवडा ओला. ए, बोल ना.
तू घरी चल.
अगं ऐक,
सी शम्या सी सी
समेश.
चुका नको काढू रे, भाऊजींचा चुका नाही काढायच्या.
अगं चेतू, चेतू ऐक ना
तू घरी चल,
चल.
गं.
घरी चल. तुला अशी शिकवण्यासारखी कूस करते ना, घरी चल.
आई आई
भाऊजी हा परत आला ना घरात घेऊ नका, याला लात मारून हाकलून द्या.
हा अब परत कशाला तिकडे बघ रे, आताच मार, चल.
क्या बात है, किती वेडे चाळे केले, किती म्हणजे क्या बात, मस्त. प्रसाद दा.
अफलातून, म्हणजे त्या लाडू आणि चकली इतकीच कडक ही सिरीज आहे, पण तरी सुद्धा ती वारंवार चावून चावून खावीशी वाटते अशी, म्हणजे त्याच्यात काहीतरी गंमत आहे या सिरीजमध्ये. आणि अत्यंत साधा सरळ परफॉर्मन्स असतो तुमच्या चौघांचाही, पण तो फार असा सतत बघावासा वाटतो, सतत हवावासा वाटतो, कारण तुम्ही ते फार रिअलिस्टिक पद्धतीने खुलवता ना. मग क्या बात आहे, काय काय रिॲक्शन्स वंडरफुल होत्या. पशा, फार मजा आली.
Thank you.
Samya, Chetana, as usual fantastic fantastic.
वा वा वा.